आज मी तुमच्यासाठी गौरी गणपती स्पेशल चार फराळाच्या रेसिपी घेऊन आलेली आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता आजच्या या स्पेशल रेसिपीला सुरू करूया. सगळ्यात अगोदर आपण बनवणार आहोत चाचणीतले बेसनाचे लाडू. एकदम मस्त बनवून तयार होतात आणि परफेक्ट अशी मेजरमेंटसोबत तुम्हाला ही रेसिपी सांगणार आहे. तर चला मग उशीर न करता सुरू करूया. इथं मी घेतलेलं आहे एक किलो बेसन. तर आता याच्यात आपल्याला चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे आणि जसं चपात्याला आपण पीठ मळून घेतो तसंच आपल्याला इथं पीठ मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळून घेतल्यानंतर लगेचच आपल्याला याच्या पुऱ्या तयार करायला घ्यायच्यात, कारण या पिठाला भिजत वगैरे काहीच ठेवावं लागत नाही. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने आपलं पीठ मळून झालेलं आहे. पिठातली आता आपल्याला एक एक लाटी तोडून घ्यायची आणि छान ह्याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. जोपर्यंत आपण पुऱ्या लाटत आहोत तोपर्यंत आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. एकदम जाडही नाही आणि एकदम पातळही नाही, मध्यम आकाराच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. म्हणजे जी पुरी आहे ती मधून कच्ची राहत नाही आणि एकदम कडकही होत नाही, म्हणजे जे लाडू आहेत ते मस्त नरम असे होतात. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मी पुरी लाटून घेतलेली आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. लगेचच तेलात आपल्याला एक एक करून पुऱ्या सोडून घ्यायच्या आहेत. मस्त खरपूस लाल रंगावर आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर इथं एक सोबत सात आठ पुऱ्या लाटून घेतल्या. नंतर तेलामध्ये जशा बसत्यान तशा पुऱ्या सोडून घेतल्या आणि मस्त खरपूस लाल रंगावर इथं ह्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता जितक्या छान मस्त व्यवस्थित पुऱ्या तळल्या जातील तितके लाडू भारी होतात. गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम गॅसवर पुऱ्या तळून घ्यायच्या. तर तुम्ही पाहू शकता पुऱ्याचा आपल्या कशा पद्धतीने कलर आलेला आहे. बस एवढ्याच आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. आता तळलेल्या पुऱ्या काढून घेऊयात आणि बाकीच्या पुऱ्याही अशाच मस्त लाल खरपूस रंगावर तळून घेऊयात. आता इथं मी पुऱ्या सर्व तळून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला चाचणी करायची आहे. एक किलो बे एक किलो बेसनासाठी एक किलो साखर हवी, म्हणजे परफेक्ट परफेक्ट मेजरमेंट होतं. आता पाणी किती टाकायचं? पाणी एवढंच टाकायचं की ज्यामध्ये आपली साखर भिजेल. तुम्ही पाहू शकता मी पाणी किती टाकलेलं आहे. साखरेच्या फक्त अर्धा इंच वरी पाणी आलेलं आहे, काहीतरी किंचित, फक्त साखर भिजल एवढंच पाणी घालायचे, म्हणजे चाचणी पटकन तयार होते आणि परफेक्ट चाचणी तयार होते. एक किलो बेसनासाठी एक किलो साखर परफेक्ट मेजरमेंट आहे. आता इथं दोन तीन मी विलायच्या तोडून टाकलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही विलायची पावडर देखील वापरू शकता. आता छान इथं साखर चाचणीमध्ये मिक्स करून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता मस्त छान आपली साखर वितळली आहे. आता या लाडूसाठी चाचणी आपल्याला चांगली कडक बनवावी लागते. जोपर्यंत चाचणीची गोळी तयार होत नाही तोपर्यंत चाचणी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आपली चाचणी जोपर्यंत तयार होत आहे तोपर्यंत आपण तळून घेतलेल्या पुऱ्या मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत. पुऱ्याचे तुकडे करायचे आणि मिक्सरमध्ये टाकून घ्यायचे. चार पाच चार पाच पुऱ्या मिक्सरच्या जारमध्ये टाकून छान मस्त मिक्सरमध्ये फिरून घ्यायच्या. तर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने फिरून घेतलेल्या आहेत. आता इथं सर्व पुरे आता इथं सर्व पुऱ्या मिक्सरमध्ये फिरून घेतलेल्या आहेत. चाचणी चेक करत आहे पण चाचणी तयार झालेली नाही. चाचणी पाण्यात टाकून पाहायची. पाण्यात जर एका जागेवर गोळी तयार झाली तर म्हणायचं परफेक्ट आपली परफेक्ट आपली चाचणी तयार झाली. आता मी या चाचणीमध्ये केसरचे धागे देखील टाकले टाकले आहेत. ते ऑप्शन ऑप्शनल आहेत, तुम्हाला हवा असेल तर टाका, नाही टाकले तरी चालतील. याने कलर भारी येतो, लाडूला टेस्ट खूप मस्त येते. तर तुम्ही पाहू शकता इथं आपली चाचणीची गोळी तयार झालेली आहे. आता याच पद्धतीने तुम्हाला ही गोळी तयार करायची आणि नंतरच चाचणी इथं या मिक्सरमध्ये जे आपण फिरून घेतलेलं होतं ना पुऱ्याचं बॅटर त्याच्यामध्ये ओतून घ्यायची. ही पूर्ण एक किलोची साखर एक किलोच्या बेसन पिठाला परफेक्ट चाचणी तयार होते. जेवढी आहे तेवढी चाचणी ओतून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायची. चाचणी मिक्स केल्यानंतर हलकं गरम आहे तोपर्यंतच लाडू बांधून घ्यायचे, म्हणजे छान लाडू बांधले जातात. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली जे लाडूचं बॅटर आहे ते परफेक्ट तयार झालेलं आहे. आता थोडं थोडं बॅटर घ्यायचं आणि लाडू बांधून घ्यायचे. झटपट लाडू तयार होतात, खायलाही टेस्टी लागतात. तुम्ही पाहू शकता मस्त गोलगरीत गोल गरगरीत लाडू तयार झालेले आहेत. आणि याच मेजरमेंटनी करा, तुमची रेसिपी बिघडणार नाही, काय नाही काय नाही, मस्त तयार होईल. चला मग पुढची रेसिपी पाहून घेऊ.
गौरी गणपती स्पेशल पोह्याचा चिवडा मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. एकदम झटपट बनवून तयार होतो. झटपट म्हणता म्हणता फक्त दहा मिनिटातच हा चिवडा बनवून तयार होतो. उशीर न करता रेसिपी सुरू करूया. चिवडा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे तिथे एक वाटी शेंगदाणे, एक वाटी डाळवं आणि एक वाटी बारीक कट केलेलं खोबरं, मीडियम साईज खोबऱ्याचे पीस केलेले आहेत. सोबतच पोह्याचा चिवडा बनवण्यासाठी इथं घेतलेले आहेत मी दगडी पोहे.
तर पोहे छान साफ करून घेतलेले आहेत. आता लगेचच आपण चिवडा बनवाय घेऊया. तर आता तर आता जेव्हा कधी तुम्हाला पोह्याचा चिवडा बनवायचा आहे त्याच्यासाठी जेव्हा बी तुम्ही पोहे तळण्यासाठी तेल गरम करता त्यावेळेस फुल गॅसवर कडक असं तेल गरम करायचं आहे की जेणेकरून पोहे तेलात जाताच लगेच फुलून वर यावात. म्हणजे पोहे तेलात टाकताच फुलले की पोहे बिलकुल तेल पेत नाहीत. मी थोडेसे पोहे टाकून पाहिले होते तेलात, छान फुललेले आहेत. तर आता आपण पटपट पोहे तळून घेऊयात. तर आता तुम्ही पाहू शकता इकडे पोहे तेलात जाताच मस्त वरती फुलून येत आहेत. इतपत तेल गरम करायचं आहे म्हणजे पोह्याचा जो चिवडा आहे बिलकुल तेलकट होत नाही आणि पोहा पोहा जो आहे तो बिलकुल तेलाला पकडत नाही. एकदम जणू आपण भाजलेल्या पोह्याचा चिवडा बनवतो त्या पद्धतीने चिवडा तयार होतो. तर बाकीचे पोहे देखील याच पद्धतीने मी सर्व तळून घेत आहे. तर तुम्ही पाहू शकता तेलात जाताच पोहे वरती फुलून येत आहेत. तर इथं तर इथं माझे पोहे तळून झालेले आहेत. पोहे तळून झाल्यानंतर मी जे आपण कट करून खोबरं ठेवलेलं होतं ते खोबरं देखील तेलात टाकून घेतलेलं आहे. खोबरं देखील आता आपल्याला मस्त खरपूस लाल रंगावर तळून घ्यायचं आहे. खोबरं तळून घेतल्यानंतर लगेच आपण शेंगदाणे आणि डाळवं देखील इथं तेलात तळून घेणार आहोत. तर मस्त असे शेंगदाणे देखील आपल्याला लालसर रंगावर तळून घ्यायचे आहेत आणि डाळवं फक्त हलकं तेलात टाकून लगेच वरती काढून घ्यायचं आहे. कारण की जे डाळवं असतं ना ते ऑलरेडी पहिल्यांदाच भाजलेलं असतं, तर फक्त हलकं तेलात टाकून लगेचच आपल्याला वरती काढून घ्यायचं आहे. म्हणजे जी पोह्यामध्ये डाळव्याची टेस्ट आहे ती खूप छान येते. तर आता आपण पोह्याच्या चिवड्यासाठी एक तडका तयार करणार आहोत. दोन चमचे तेल गरम करून घेतलं आहे. तेलामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं आणि वीस पंचवीस कढीपत्ते टाकून छान फोडणी दिली आहे आणि थोडीशी हळद देखील तेलात टाकून घेतली आहे. आता जे पोहे आपण तळून ठेवले होते त्या पोह्यात हा तडका घालून घ्यायचा आहे आणि तडका घातल्यानंतर लगेच आपण जे खोबरं वगैरे तळून घेतलेलं होतं ते देखील टाकून घ्यायचं आहे. आता आपण थोडेसे पावडर मसाले ॲड करणार आहोत. तर हळद पावडर, लाल मिरची पावडर, तर तिखटवाली जी लाल मिरची पावडर असते ते देखील टाकायची आहे आणि कलरची देखील लाल मिरची पावडर टाकायची. अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, चवीनुसार मीठ आणि सोबतच आपण इथं घालून घेणार आहोत एक मोठा चमचा पिठी साखर आणि अर्धा चमचा मी धना पावडर टाकलेली आहे. तर या सर्व जिन्नस छान आपण एकजीव चिवड्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. छान मस्त असा एकजीव मसाल्यासोबत चिवडा करून घ्यायचा आहे.
मस्त असा चिवड्याला कलर येतो. तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला चिवडा बनवून तयार झालेला आहे आणि दिसताच मार्केटच्या चिवड्यासारखा दिसत आहे. आणि बनवायची पद्धत तुम्ही पाहिली असन किती सोपे आहे.
आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे गौरी गणपती स्पेशल गव्हाच्या पिठापासून बनवलेले शंकरपाळे. तुम्ही पाहू शकतात मस्त बनवून तयार झालेले आहेत. एकदम झटपट रेसिपी आहे. अगदी अर्ध्याच घंट्यात तुम्ही एवढे शंकरपाळे बनवून तयार करू शकता. चला तर मग आजची रेसिपी सुरू करूया. चला तर मग रेसिपी पाहून घेऊ. इथं एक मोठी वाटी मी पिठी साखर घेतलेली आहे आणि त्याच वाटीने दोन वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर इथं दोन वाट्या गव्हाच्या पिठाला एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे. हे मेजरमेंट एकदम परफेक्ट आहे. शंकरपाळे खूप मस्त बनवून तयार होतात. जर तुम्हाला मैद्याचे देखील शंकरपाळे बनवायचे असतील तर याच पद्धतीने दोन वाटी मैदा घ्या आणि एक वाटी साखर घ्या, म्हणजे गोडी एकदम परफेक्ट होते. सोबतच पोहे खायचा अर्धा चमचा मी इथं खायचा सोडा घालून घेतलेला आहे आणि पाच सहा चम्मच मी इथं छान कडक असं तेल गरम करून घेतलेलं आहे. पाच सहा चमचे म्हणजे जो आपला पोहे खायचा चमचा असतो का त्या चमच्याने इथे सहा चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. एक वेळेस साखर आणि पीठ मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतरच हे तेलाचं मोहन घालून घ्यायचं आहे. आता तेलासोबत छान एक वेळेस हाताने पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त तेलाला पीठ गोळसून घ्यायचं आहे. तर मी इथं छान असं पिठासोबत मोहन मिक्स करून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा आपल्या इथं पिठाचा गोळा तयार होत आहे. तर आता आपण इथं थोडं थोडं पाणी घालून छान असा घट्टसर पिठाचा गोळा मळून घेणार आहोत. तर एक साथ सोबत पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी करून आपल्याला इथं पाणी घालून घ्यायचं आहे. आणि मस्त जसं नॉर्मली आपण पुऱ्या बनवायला पीठ मळून घेतो त्या पद्धतीने इथं आपल्याला छान घट्टसर असा शंकरपाळ्यासाठी पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. इथं छान मस्त असं थोडं थोडं पाणी घालून छान घट्टसर असं मी शंकरपाळ्याचं पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने पीठ मळून घेतलेलं आहे. मस्त जाडसर जसं नॉर्मली पुड्या पुऱ्याला आपण पीठ मळतो त्या पद्धतीनेच इथं पीठ मळून घेतलेलं आहे. तर छान पीठ मळून घेतल्यानंतर आता आपण पिठाचे उंडे तयार करून घेऊ आणि आपण छान अशी चपाती लाटून घेऊया पिठाची शंकरपाळे कट करण्यासाठी. जोपर्यंत आपण ही सर्व प्रोसेस इथं करत आहोत तोपर्यंत आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे. लो टू मिडियम गॅसवर छान तेल गरम करून घ्यायचं आहे. तर पिठाचा उंडा तोडून घेतला आहे आणि छान मध्यम आकाराची चपाती लाटायची आहे. खूप पातळ नाही, खूप जाडसर नाही. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मी इथं ही चपाती लाटून घेतलेली आहे. चपाती लाटून झाल्यानंतर लगेचच आता आपण याचे शंकरपाळे कट करून घेणार आहोत.
तर नॉर्मली आपण आपण ज्या ज्यावेळेस मैद्याचे शंकरपाळे करतो त्यावेळेस चपाती थोडीशी जाडसर ठेवतो. तुम्ही पाहिली असेल तर आजची माझी चपाती जाडसर नाही, मध्यम अशी चपाती लाटून घेतलेली आहे. जर तुम्हाला हवं असेल तर या याच्यापेक्षा थोडीशी जाडसर चपाती देखील तुम्ही लाटू शकता. तर इथं छान असे मध्यम आकारात मी शंकरपाळे कट करून घेतलेले आहेत. तुम्हाला शंकरपाळ्याचा आकार कसा ठेवायचा आहे, चौरस त्रिकोणी, तुम्ही तुमच्या हिशोबाने बनवू शकता. तर मस्त चौरस असे मी इथं शंकरपाळे कट करून घेतलेले आहेत आणि शंकरपाळे लहान मोठे कसे कट करायचे तेही तुमच्या हिशोबाने करू शकता. फक्त वीस मिनिटात तयार होणारी ही शंकरपाळ्याची रेसिपी आहे. जोपर्यंत आपण शंकरपाळे लाटून कट करत आहोत तोपर्यंत तेल आपलं छान गरम झालेलं होतं. तर आता मी तेलामध्ये शंकरपाळे सोडून देते आणि मस्त मध्यम गॅसवर आपल्याला खरपूस लाल रंगावर हे शंकरपाळे तळून घ्यायचे आहेत. नॉर्मली काय होतं ना, ज्यावेळेस गौरी गणपती येतात त्यावेळेस आपल्याकडे एवढा काही वेळ नसतो, पण आपल्याला ना झटपट फराळ तर सर्व झटपट फराळ तर सर्वच बनवायचा असतो. त्यावेळेस ही शंकरपाळ्याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. एकदम झटपट बनवून तयार होते आणि हेल्दी तर आहे, हेल्दी तर आहेच, कारण आपण इथं गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे बनवले आहेत, मैद्याचे नाही. मैद्याचे तर नेहमीच बनवतो, पण कधी कधी गव्हाच्या पिठाचे जरी बनवले ना तरी गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे देखील खूप टेस्टी लागतात. रेसिपी तर खूप जास्त इझी आहे. फर्स्ट टाईम बनवून तयार केली तरी तुमची परफेक्ट रेसिपी बनवून तयार होणार आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा आपल्या शंकरपाळ्याला कलर आलेला आहे. तर आता हे तळलेले शंकरपाळे काढून घेते आणि बाकीचे उरलेले शंकरपाळे याच पद्धतीने तळून घेते. आज ना मी तुमच्यासाठी एकदम झटपट तयार होणारी फक्त वीस मिनिटात तुम्ही बनवून तयार करताना अशी चकलीची रेसिपी घेऊन आले आहे. याआधी तुम्ही अशी चकली कधीच बनवली नसन. मग चला तर मग आपण पटकन चकलीची रेसिपी सुरू करूया. तर चकली बनवण्यासाठी घेतलेलं साहित्य तर इथं घेतलेलं आहे पाऊण वाटी बेसन पीठ, त्याच वाटीने एक वाटी गव्हाचं पीठ आणि त्याच वाटीने पाऊण वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तर आता हे सर्व जिन्नस आपण एकत्र मिक्स करून घेऊया. आता इथं सर्व पीठ मी एकत्र मिक्स करून घेतलेले आहेत. तर आता आपण याच्यामध्ये थोडेसे मसाले घालून घेणार आहोत. एकदम इन्स्टंट चकली आहे, एकदम झटपट बनवून तयार होते. फक्त मी जशी बनवत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला बनवायची आहे. तर इथं पीठ मी मिक्स करून घेतलेले आहेत. तर आता इथं मी मसाले घालून घेते.
तर सगळ्यात अगोदर एक पोहे खायचा चमचा मी जिरा पावडर टाकली आहे. त्याच चमच्यानी दोन चमचे धना पावडर टाकत आहे. सोबतच इथं मी एक मोठा चमचा लाल चटणी टाकत आहे. आता इथं लाल तिखट मी कलरचं बी म्हणजे जे काश्मीरी लाल मिरची पावडर असते का तीही टाकलेली आहे आणि तिखट जी आपली नॉर्मल लाल मिरची पावडर असते तीही टाकली आहे. काश्मीरी लाल मिरची पावडरनी चकलीला कलर खूप छान येतो, तर ती थोडीशी टाकली आहे. सोबतच थोडीशी हळद पावडर, चवीनुसार मीठ आणि चार चमचे इथं तिळं घालून घेतलेले आहेत आणि एक चमचा ओवा हातावर क्रश करून घालत आहे. तर आता आपण इथं कडक गरम केलेलं तेल चार चमचे घालून घेणार आहोत. पोहे खायचे चार चमच्याने चार चमचे तेल आहे. तेल छान कडक गरम करून घेतलं होतं. तर आता तेलासोबत हे मसाले आणि पीठ सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपण हे सर्व जिन्नस छान हाताने मिक्स करून घेत आहोत तोपर्यंत आपल्याला गॅसवर पाणी गरम करायला ठेवायचं आहे. हे जे चकलीचं पीठ आहे ना ते छान कडक गरम पाण्यात मळायचं आहे. असं पाणी की ज्याला आपण हात पण लावू शकत नाहीत इतपत पाणी गरम करायचं आहे. आता ह्या सर्व जिन्नस छान मिक्स झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता छान पिठाचा गोळा होत आहे. तर आता आपण पाणी थोडं थोडं घालणार आहोत. कडक पाणी आहे तर थोडं हिशोबाने, डायरेक्ट तुम्हाला अशा गरम पाण्यात पीठ मळायची सवय नसेल तर थोडं पीठ चमच्याने हलवून घ्या आणि नंतर हाताने मळून घ्या. तर थोडं थोडं पाणी घालून छान घट्टसर असा आपल्याला इथं या चकलीच्या पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि पाणी जसं लागन तसं मिक्स करून घ्यायचं आहे. नॉर्मली जसं आपण पुऱ्यासाठी घट्टसर असं पीठ मळून घेतो त्या पद्धतीने इथं आपल्याला ह्या चकलीचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता छान असा आपला चकलीच्या पिठाचा गोळा मळून झालेला आहे. तर हे पा हे जे चकलीचं पीठ आहे ते छान कडक पाण्यात मळलं आहे. तर या पिठाला तुम्हाला भिजत ठेवायची काही गरज नाही, लगेचच आपण याच्या चकल्या बनवायला घेणार आहोत. तर चकल्या बनवण्यासाठी जोपर्यंत आपण चकल्या बनवत आहोत तोपर्यंत अगोदरच आपल्याला गॅसवर तेल गरम करायला ठेवायचं आहे. चकल्याचं तेल मिडियम गॅसवर गरम करायला ठेवायचं आहे आणि तोपर्यंत आता आपण इथं चकल्या बनवून घेऊया. चकल्याचा सूर्या घेतलेला आहे. आता सूर्यामध्ये थोडंसं बॅटर टाकून घेऊ आणि छान मस्त अशा गोल गरगरीत चकल्या काढून घेऊ. खूप झटपट अशा बनवून चकल्या तयार होतात. तुम्ही पाहू शकतात मस्त अशी चकल्याची तार येत आहे आणि ही चकली खाण्यासाठी खूप जास्त टेस्टी लागते. तर बाकीच्या चकल्या देखील आपण याच पद्धतीने करून घेऊया.
तर इथं पाच सहा चकल्या मी काढून घेतलेल्या आहेत. तर आता तेल गरम करायला ठेवलेलं होतं, तेल छान गरम झालेलं आहे. तर आता आपण इथं चकल्या तळायला टाकून देऊया. गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवरच आपल्याला छान ह्या खरपूस लाल रंगावर चकल्या तळून घ्यायच्या आहेत. तर जोपर्यंत चकली तळून मस्त तळाला बसत नाही तोपर्यंत छान खरपूस रंगावर आपल्याला चकली तळून घ्यायची आहे. चकली तळल्यानंतर मनानेच तेल थिर होतं आणि चकली बुडाला जाते. तर त्यावेळेस म्हणायचं चकली आपली छान तळलेली आहे. गॅस लो टू मिडियम ठेवायचा आणि लो टू मिडियमवरच ही सगळी प्रोसेस करायची आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशा आपल्या चकल्या इथं तळून तयार झालेल्या आहेत. एक चकल्याची बॅच तळण्यासाठी तुम्हाला कमीत कमी सात आठ मिनिट लागू शकतात. मिडियम गॅसवर चकल्या तळायला थोडा उशीरच लागतो. जितक्या मस्त मिडियम गॅसवर तुम्ही चकल्या तळता तितक्या मस्त खरपूस अशा चकल्या बनवून तयार होतात. तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला चकल्याचा कलर आलेला आहे. तर आता चकल्या मी काढून घेते आणि बाकीच्या चकल्या देखील याच पद्धतीने तळून घेते. इथं माझ्या सर्व चकल्या तळून झालेल्या आहेत आणि मस्त छान अशा सर्व चकल्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला चकलीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि या या गौरी गणपतीला या चकल्या नक्की ट्राय करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ खरंच मनापासून आवडला असेल तर लाईक शेअर करायला तर बिलकुल विसरू नका. पुन्हाच भेटू अशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.